एक मनुष्य जन्म, तोही म्हणे 84 लक्ष फेऱ्यानंतर. अर्थात मला त्याच्याशी कर्तव्य नाही. मला दिसतो तो समोरचा जिता जागता माणूस. त्यातल्या त्यात त्याचा तारुण्याचा काळ. उत्पत्ती, स्थिती, लय, सकाळ, दुपार, संध्याकाळ, सगळा निसर्गच दादरा तालात आखलेला. बालपण, तारुण्य, वार्धक्य. जास्तीत जास्त सुख उपभोगण्याचा काळ तारुण्य. संततीच्या रूपाने माणसाला तारुण्यात बालपण पुन्हा अनुभवता येतं, पण वार्धक्यात तारुण्य अनुभवता येत नाही. जाणीवा जाग्या झाल्यापासून प्रत्येक जण आतुरतेनं वाट पाहतो ती तारुण्याची. तारुण्याचा काळ हा जसा जास्तीत जास्त सुख उपभोगण्याचा काळ आहे, तसाच तो जास्तीत जास्त कर्तृत्व दाखवण्याचा, व्यक्तिमत्व घडवण्याचा काळ आहे. बालपण जसं परावलंबी असतं, तसंच वार्धक्यही. स्वतःच्या मताचा मागोवा आणि पाठपुरावा करण्याचा अधिकार तारुण्यातच अनुभवता, उपभोगता येतो.